हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा माझ्या या मिनी व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुम्हाला तर माहितीच आहे, माझ्याकडे स्वरा आणि कोमल पुण्याला आलेले आहेत आणि आज त्यांना फिरवायला घेऊन जायचं होतं. कामामुळे मला सुट्ट्या मिळत नव्हत्या, म्हणून मग मी त्यांना इव्हिनिंगला घेऊन जायचा प्लॅन केला. मग कुठं जावं असा विचार आल्यानंतर असं कळलं की फिनिक्सला छान क्रिसमसचं डेकोरेशन केलेलं आहे. तर मग आम्ही गेलो फिनिक्स मार्केट सिटीला आणि मग इथं गेल्यानंतर आम्ही पाहिलं, खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं. त्यामुळे आम्ही तिथं खूप सारे फोटोज क्लिक केले गेल्या गेल्या, कारण आम्हाला फक्त फोटोशूट करायचे होते. मग आम्ही गेलो, मस्त फोटोशूट केले आणि आतमध्ये गेलो. गेल्यानंतर आम्ही डायरेक्ट वॉशरूमलाच गेलो. मग तिथं जी मशीन होती त्याबद्दल त्यासोबत अदिती आणि स्वरा फार खेळत होत्या. त्यांना इथल्या ज्या वर आणि खाली जायच्या पायऱ्या होत्या त्या भयंकर आकर्षित करत होत्या. त्यामुळे त्या दोघीजणी त्याच पायऱ्यांवरून ये जा करत होत्या. शेवटी मुलींना आम्ही छान फिनिक्स मॉल फिरून दाखवला आणि मग त्यानंतर आम्हाला लागली भूक, कारण माझ्यासोबत दोन चिमण्या होत्या. मग त्या दोघींना जेवायचं होतं, म्हणून आम्ही इथं खायला घेतलं त्यांना नूडल्स. अजिबात फिनिक्स सिटीमध्ये तुम्ही खायला घेऊ नका, कारण 500 रुपयामध्ये दोनच आयटम आले आणि ते अजिबात चविष्ट नव्हते. त्यामुळं स्ट्रीट फूड एकदम बेस्ट. त्यामुळे आम्ही विचार केला की आपण वाडीतच जाऊन खाऊया. त्यानंतर मॅक्समध्ये खूप सुंदर सेल लागला होता, मग आम्ही तिथं दोन तीन खरेदी केली. त्यानंतर झुडिओमध्ये गेलो. झुडिओमध्ये पण खूप सुंदर सुंदर सेल होता, त्यामुळे आम्ही तिथेही छोटीशी खरेदी केली. मग आम्ही निघालो. निघाल्यानंतर मग येता येता पण आम्ही खूप सारे फोटोज क्लिक केले आणि स्वराला आणि आदितीला नेहमीप्रमाणे ह्या पायऱ्या आवडत होत्या, त्यामुळे त्या पायऱ्यांवरून ये जा करत होत्या. शेवटी त्याच्यावरूनच त्या आल्या. हा विचार करत करत आम्ही आलो रिटर्न आणि मग त्यानंतर आम्हाला आनंदचा आला फोन. तो म्हणाला, आम्ही तुम्हाला जॉईन करतो. आम्ही वाडीमध्ये निघालो ओला बुक करून. आज मुलींनी खूप एन्जॉय केलं, त्यामुळं मन समाधानी झालं आणि ह्या समाधानी मनानंच आम्ही गेलो वाडीमध्ये. आम्ही तिथं केलं जेवण. जेवणानंतर आम्हाला खायची होती आईस्क्रीम. खूप थंडी होती तरीसुद्धा आम्ही आईस्क्रीम खाल्ली आणि छान असा दिवस गेला. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मी नवीनच एक व्लॉग घेऊन येते आहे लवकरच, तर तोसुद्धा बघायला विसरू नका. बाय.